राजा, लय आवडतोस तू मला,
आवडतोस तू
तर माझ्या संग लग्न करशील का?
लई लई आवडतेस तू मला.
तुझ्या सर्वेशच्या साखरपुड्याची तारीख ठरली.
प्रेमाच्या वाटेवरती काट्यांचा सडा. काय असेल Sanika चं पहिलं पाऊल?
Sanika ने केलं Sarkar ला प्रपोज, Sanika चा ठरला साखरपुडा. #Lai Avadtes Tu Mala मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली आता Sanika ने आपल्या मनातल्या भावना Sarkar ला सांगितलेल्या आहेत. तिने राजाला प्रपोज केलाय. ती म्हणते की राजा, मला तू खूप आवडतोस आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. त्यानंतर दोघांमध्ये खूप गोड मोमेंट बघायला मिळतात आणि त्यानंतरच Sanika पोहोचली आहे राजासोबत घरी. पण तेव्हा घरी गेल्यावर तिला कळतं की तिचा साखरपुडा दुसऱ्याच कोणत्या तरी मुलाशी ठरवला आहे. हे ऐकल्यावर Sanika आणि Sarkarच्या पायाखालची जमीन सरकते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यापुढे Sanika चं पहिलं पाऊल काय असणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूप इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.